महाराष्ट्र चोवीस तास न्यूज, हाक तुमची, साथ आमची.
नमस्कार, मी रोहित जाधव. महाराष्ट्र चोवीस तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूयाच्या ठळक घडामोडी.
जयप्रभा इंग्लिश मीडियम हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजची इस्रोला भेट. डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्ट संचलित जयप्रभा इंग्लिश मीडियम हायस्कूल अँड ज्युनियर college, Jaysingpur येथील विद्यार्थ्यांची इस्रो आणि तेथील वैज्ञानिकांची भेट घडवून आणणारी सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षातील सहल दिनांक चौदा बारा दोन हजार तेवीस ते अठरा बारा दोन हजार तेवीस या दरम्यान आयोजित करण्यात आली. इस्रोच्या माध्यमातून देशाने चंद्रयान तीन यशस्वीरित्या चंद्रावर पाठवून जगासमोर नवीन आदर्श निर्माण केला आहे. चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर सॉफ्ट लँडिंग करणारा भारत हा पहिला देश ठरला आहे. यामुळे जगभरातून इस्रोचे कौतुक केले जात असून याचा प्रत्यक्ष अनुभव शैक्षणिक सहलीच्या माध्यमातून आपल्या जयप्रभा हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी घेतला. तेथील वैज्ञानिकांच्या सोबत संवाद साधण्याची संधी मुलांना मिळाली. त्यांचे मोलाचे मार्गदर्शन या मुलांना मिळाले. त्यामुळे ही सहल विद्यार्थ्यांसाठी नाविन्यपूर्ण व ज्ञानात भर पडणारी तसेच विद्यार्थ्यांची जिज्ञासा वाढवणारी एक अनोखी सहल ठरली आहे. सदर सहल प्रशालेच्या प्राचार्य स्मिता पाटील व कॅम्पस डायरेक्टर श्री संदीप रायनावर यांनी आयोजित केली. या सहलीसाठी संस्थेचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम, व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट डॉक्टर सौ सोनाली विजय मगदूम यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले.